आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुण
साठी वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही सुरू केले आणि त्याच्यामध्ये प्रज्ञाशोध परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, शिक्षक साहित्य संमेलन, शिक्षकांसाठी स्पर्धा असतील, त्याच्यानंतर सी एस आर असेल, लोकसहभागाची चळवळ असेल, माजी विद्यार्थी मेळावा असेल, इंग्रजी अध्ययन समृद्धीसारखा उपक्रम असेल, एफ एल एन कार्यक्रम असेल, अशा वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून एकच ध्यास होता, तो म्हणजे विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढली पाहिजे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला, पालकांना जिल्हा परिषदेची शाळा आपली वाटली पाहिजे. आणि हे चित्र सर्व तुमच्या शिक्षकांच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळालं. गेल्या वर्षी सर्वाधिक शिष्यवृत्तीला पाचवी आठवीला मुलं आली आणि पुणे जिल्हा राज्यात पहिला आला. राज्यात त्याच्यामध्ये तुमच्या शिक्षकांचं महत्त्वाचं योगदान आहे. तुम्ही आठवीच्या एन एन एम एस परीक्षेचा निकाल पाहिला तर सर्वाधिक मुले राज्यात पुणे जिल्ह्याचे आहेत. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धा, महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या शासकीय क्रीडा स्पर्धा, या सर्व क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून आज राज्यस्तरावर आणि नॅशनल लेव्हलवर खेळणारे पुणे जिल्ह्यातले जवळजवळ बेचाळीस विद्यार्थी आपले स्टेट लेव्हलवर आणि नॅशनल लेव्हलवर खेळतात. याची पायाभरणी तुम्ही शिक्षकांनी केलेली आहे.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
साहित्य आहे. या ठिकाणी पहा, हार्डबोर्डचा वापर करून हे साहित्य केलेलं आहे. साधारणपणे पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी ह्या उपयुक्त साधन साहित्य आहे. हे जे डायल आहे, जुन्या काळातील जे फोन होता, डायल केलं नाही का आपण नंबर डायल करतो, त्याप्रमाणे हे डायल केलेलं करण्यासाठी नंबर दिलेले आहे. त्या ठिकाणी मग हा एक कर्सर आहे त्याचा, हा कर्सर ह्या ठिकाणी आणून ठेवायचा आहे. आणि आपण एखादं उदाहरण घेऊ, सहा, तर सहामध्ये बघून सहा अधिक बारा घेतले, उत्तर या ठिकाणी पहा आलेले आहे अठरा. पहिल्या जागेवर आणून ठेवायचं. आता ज्यावेळेस वजाबाकी करायचं आहे त्यावेळेस पहिल्यांदा हे इकडे फिरवायचं आणि दुसरी संख्या उलट दिशेने फिरवायची. समजा एखादं उदाहरण सांगा,
समजा आठ वजा तीन.
आठ, आठमध्ये आठ इथे आठ डायल करून या ठिकाणी आणायचं, आठ वजा करायचा तर वजाबाकी करताना इकडे फिरवायचे. त्यावेळी आतली संख्या नाही घेत, ही बाहेर ज्या संख्या आहेत त्यातले तीनच्या समोरचा असणार हा गोट, ह्यात बोट घालून हे रिटर्न तीन इथं आणायचे. आठ वजा तीन उत्तर आले.
उत्कृष्टता, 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 लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
नमस्कार. शाळा देऊळगाव म्हणजे नागरिक क्षेत्रामध्ये नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य याच्यामध्ये एक घटक आहे नागरिकांचा हक्क म्हणजे मतदानाचा हक्क.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तर आता या मतदानाच्या हक्कात काय आहे, तर आता नवीन आलेलं हे कंट्रोल युनिट आहे, हे बॅलेट युनिट आहे आणि नवीन आलेलं हे व्ही व्ही पॅट आहे. हे आपल्या शाळेमध्ये अशा पद्धतीने त्याची रचना करून आतमध्ये मतदान केलं जातं. मतदानासाठी सर्वात महत्त्वाचा असतो उमेदवाराची माहिती, त्याच्यानंतर मतदार सूची, त्याच्यानंतर आपण जे जो मतदान करणार आहे त्या मतदानाचं ओळखपत्र, याच्यामध्ये अशा प्रकारचं ओळखपत्र असतं. त्याच्यानंतर ज्यावेळेस मतदान पूर्ण होतं त्यावेळेस त्याच्या बोटाला शाई लावली जाते. कंट्रोल युनिटून कंट्रोल युनिटमधून बॅलेट पेपर दिला जातो. बॅलेट पेपर दिल्यानंतर आपल्याला इच्छित उमेदवाराला त्याच्या समोरच्या बटनाला दाबून मतदान करता येतं आणि त्याची चिठ्ठी या व्ही व्ही पॅटमध्ये पडते.
अ, माझं नाव आहे श्रीमती मैना विलास सरवदे. माझ्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडी, तालुका मावळ. हा निपुण खजिना आहे. विद्यार्थी निपुणतेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व संकल्पना स्पष्ट करणारे साहित्य आहे. जसं जसं तुम्ही पिटारा उघडाल तसा त्यातील अ, संकल्पना स्पष्ट करणारे घटक तुम्हाला दिसतील. हे गुणाकार चक्र आहे. अ, गु- म्हणजे गुणाकाराचं हे लिहायचं इथं आणि त्यानुसार विद्यार्थी खडे टाकून अ, सोडवणार आहे. आणि
नमस्कार, माझं नाव सोनाली ज्ञानेश्वर बेलेकर. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळे नंबर दोन मधून आले, तालुका जुन्नर. तर मी इंग्रजी हा विषय घेतलाय. तर इंग्रजीमध्ये मुलांना हसत खेळत हसत खेळत कसं आपण त्यांना शिकू शकतो ही कन्सेप्ट इथं घेतली मी. तर आपण व्हेअर is ball विचारलं तर बॉल हलतोय आणि आपण त्यांना विचारू शकतो. मग मुलं हे सगळे उत्तरे देऊ शकतील की on the table, under the table, between the table किंवा in the box, out of the box, among the ball. हे जादू म्हणजे म- मोठ्या माणसांना सुद्धा छान इंटरेस्टिंग वाटतं की काय जादू काय केली याच्यामध्ये. तर मुलं तर अगदी छान रमून जातात आणि ही जी हे सगळ्याचे शब्द आहेत ह्या कन्सेप्ट त्यांच्या क्लिअर व्हायला त्याला त्याने मदत होते.
ते मी मनीषा श्रीराम लेकरुवाळे, शाळा लवाळवाडी, तालुका मुळशी. माझ्या साहित्याचं नाव आहे जादुई चक्र. या चक्राचा उद्देश आहे की विद्यार्थ्याची मराठी भाषा समृद्ध व्हावी आणि मराठी साहित्याची गोडी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी. हे जे चक्र आहे या चक्रामध्ये तीन व्हील आहे. या चक्रामध्ये विविध चित्र, शब्द आणि वाक्यांचा उपयोग केला आहे. मुलांना चक्र खेळताना मुलांनी ऑपरेट केलं की हे चक्र आणि चित्र यांचा संदर्भ विद्यार्थी लावतील. उदाहरणार्थ आता हा आहे सिंह. मग आता सिंह आणि लायन, दाणे किंवा चिपची हे शब्द त्याला उपयोगी पडतात का? तर नाही. मग सिंहासाठी कुठला शब्द उपयोगी पडतो? जंगलचा राजा आहे. सिंहाला आयाळ असते. सिंहाला इंग्रजीत लायन असं म्हणतात. सिंह मांसाहारी प्राणी आहे. या व्हीलच्या माध्यमातून एका चित्रावरून विद्यार्थी पाच ते सहा वाक्य तयार करू शकतील. त्याचं चित्रवर्णन होईल.
ठिकाणी मी गणित विषयाअंतर्गत अपूर्णांक हा घटक घेतलेला आहे. दुनिया अपूर्णांकाची यामध्ये मी अपूर्णांक हा घटक घेत असताना ज्ञानापासून मूल्यमापनापर्यंत ज्ञान, आकलन, उपयोजन आणि मूल्यमापन या स्तरावरती मुलांना विविध साहित्य तयार केलेलं आहे. त्यामध्ये मुलांना शिकवत असताना आपण अपूर्णांकाचं वाचन करत असताना तो कशा प्रकारे त्याचं लेखन आणि वाचन करायचं यासाठी हे फिरते चक्र आहे. यामध्ये ही चकती फिरवल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लिहिलेला अपूर्णांक दिसतोय आहे एक अंश छेद आठ.
नाही ना, त्या मॅडम.
त्यानंतर हे दोन भाग आहेत, दोन अंश छेद आठ, तीन अंश छेद आठ, तर पाव पाऊण हे सुद्धा या माध्यमातून आपल्याला मुलांना सांगता येतं. त्याचप्रमाणे.
नमस्ते, माझं नाव सागर प्रल्हाद हेमावत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. या ठिकाणी मी मॅथ्स लॅपटॉप आणि गणिती शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. विद्यार्थ्यांना सहा इयत्ता सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल असं सर्व शैक्षणिक साहित्य मी या ठिकाणी बनवलेलं आहे. हा मॅथ्स लॅपटॉप म्हणून बनवलेला आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना एक ते कोटीपर्यंतच्या सर्व संख्या, त्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या पद्धतीचं सर्व त्यांना या ह्याच्यामध्ये करता येणार आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह, रोमन संख्याचिन्ह यासारखं आपण त्यांना माहिती होण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं समजा ही एक बनवलेली आहे. या ठिकाणी आपण प्रत्येक महिन्यामध्ये एक गणितातली संकल्पना घेतलेली आहे. आता समजा जानेवारी दोन हजार चोवीस यासाठी आपण घातांकाची निवड केलेली आहे. आता घातांकामध्ये आपण या ठिकाणी डायरेक्ट तारीख दिलेली नाही, तर त्या ठिकाणी आपण उदाहरण दिले, ते उदाहरण त्या विद्यार्थ्यांनी सोडवायचं आहे आणि त्याचं उत्तर काढल्यानंतर त्याला कळणार आहे की त्या दिवसाची ती तारीख आहे. या ठिकाणी वर्गमुळात चार म्हणजे चारचं वर्गमूळ त्याला काढावं लागणार आहे. त्यानंतर त्याला कळणार की या ठिकाणी दोन तारीख. मग आपण जानेवारीसाठी घातांक वापरला आहे.
आजच्या माझ्या ग अभ्यासपूरक कागदकामांदरम्यान मी आज तीन ससे बनवले. एक कासव बनवला, तसेच आतमध्ये त्यांना जे खाली मला वेळ मिळाला एक मिनटं, तर मी तो एक गाजर.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
पाप करताना लाज वाटू दे, पाप करताना लाज वाटू दे, चांगले काम करताना लाज नको.
अशा प्रकारे आमच्या हरितात्या. अरे पुराव्याने शाबित करीन, चल माझ्या बरोबर, त्या कृष्ण घोडीच्या टापा उमटलेला दाखवून देईन, चल माझ्यासोबत मावळत. आणि खरोखरच हरितात्यांना ते दिसल्या होत्या.
बाबाचा पडला की शुभमंगल. डावा उजवा करता करता आयुष्य सारं संपून गेलं. डावा उजवा करता करता आयुष्य सारं संपून गेलं आणि कोण डावा कोण उजवा हे सांगायचंच राहून गेलं.
कवितेचं नाव आहे पाऊस. धोधो बरसताना त्याला मी कित्येकदा पाहिले, चांगलं भंगार रूप त्याचं माझ्या मनात साठून राहिले. माझ्यासाठी मला तो बरा वाटायचा, माझ्यासाठी मला तो बरा वाटायचा, त्याच्या पाण्यात खेळताना मनात आनंद साचायचा. पेरीच्या टायमाला माझा बा त्याची वाट पाहायचा, पेरीच्या टायमाला माझा बा त्याची वाट पाहायचा, त्याची वाट पाहताना बाच्या डोळ्यातच पाऊस वाहायचा. पडलाच कधी एक तास तर पाणी पाहायचा.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
हे ध्यानात ठेवून त्यांच्यासमोर कोणते आदर्श ठेवायला हवेत याचा विचार करण्याची वेळ आज शिक्षकांवर आलेली आहे. पण हे सारे काही करत असताना शिक्षकांनी हेही ध्यानात ठेवायला हवं की अंधार पडत चाललाय म्हणून माझ्या विद्यार्थ्याला मी सूर्य नाही बनवणार, तारण्या साऱ्या जगताला त्याला ईश्वरही नाही बनवणार, पण माणुसकीच्या तेजाशी ठेवून पण ती त्याला माणूस मात्र नक्की बनवणार, माणूस मात्र नक्की बनवणार. मी एक प्राथमिक शिक्षिका आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे. माझी ही साध आहे. हो सहकाऱ्यांनो, आपल्याला विद्या
त्या शिवभक्तांच्या हृदयावर पुन्हा जन्म घ्याजी त्या शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या.
गांबे गोंधळालय गोंधळालय गांबे गोंधळालय. काय म्हणतो माते, आजवरती मी सेवा केलेली आहे, जगदंबे तुला गोड मानून घ्यायचा आहे. आणि हा जो रसिक वर्ग आहे, प्रेक्षक वर्ग या ठिकाणी बसलेला आहे, या सर्व प्रेक्षक वर्गाला जगदंबे तू काय करायचंय, सुख आणि समाधान द्यायचंय, असा हा गोंधळी त्या जगदंबेला म्हणतोय. आगवली गडी तुझा.
दुखावलेल्या पोटी दिनांची आई व माई असावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
आलेली असताना दरबारी पत्नीले नव बडी बेगा.
नेतृत्व धावतानाला कोल्हाना किल्ला घेण्याला किल्ला.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.